शेतकरी मित्रो नमस्ते. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी आपण चिखलहोळ या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी संपत पाटील यांच्या ऊस प्लॉटच्या याच्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी बरोबर टोटली संपूर्ण तो ऊस दिसतोय, त्या ऊसापासून तिकडले या झाडीपर्यंत अशी टोटली 5.5 एकरमध्ये लागण केलेली आहे. आणि सदरची जी लागण आहे, बरेच शेतकरी बांधव म्हणत असतात की रान आपलं मुरमाडाचं माळाचं असल्यानंतर आपण अंतर कमी ठेवूया, तर संपूर्ण जे हा 5.5 एकरचा जो पट्टा आहे हा 6 पाय आपण 1.5 फूट यंत्रावर आपण लागण केलेले आहे. एकंदरीत लागण करून सर्वसाधारण एक 4 ते 5 दिवस झाले ना, हां, 5 दिवस झाले. थोडा हुमणीचा याचा प्रादुर्भाव असल्यामुळे पहिल्यांदा आपण ह्या क्लोरोचा वापर या ठिकाणी केला. त्यानंतर आता एक 2 दिवसांनी बरोबर आपलं हे भूमी पॉवर जे आहे, हे भूमी पॉवरचे प्रत्येक ठिकाणी असे जे ड्रम आहेत, ह्या ड्रममध्ये भूमी पॉवर तयार केलेले. असे टोटल प्रत्येक ठिकाणी 30-30 गुंठ्याचं एक एक सेक्शन केलं आहे. त्या प्रत्येक सेक्शनमध्ये आपणास ड्रम पाहावयास भेटतात. त्या प्रत्येक ठिकाणी असे ड्रम करून द्रावण तयार केलेले आपल्या भूमी पॉवरचे. आता भूमी पॉवरची आळवणी झाल्यानंतर बरोबर शेड्यूलच्या नियमाप्रमाणे युरियाचा डोस असतो, पण यावर्षी सर्वसाधारणपणे प्रत्येक शेतकरी बांधवांना एक शेड्यूलच्या ह्याच्यामध्ये बदल आपणास करावाच लागला की सततच्या पावसामुळे जमिनीमध्ये थंडावा भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे युरियाच्या ठिकाणी आता सुरुवातीच्या वेळेला आपण जोपर्यंत आपला फुटवा एकसारखा एकजीव सगळा होत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी अमोनियम सल्फेट 24-24-0 याच खताचा वापर करायचा व त्यानंतर फुटवा एकसारखा झाल्यानंतर पुन्हा आपण युरियाचा वापर चालू करायचा. धन्यवाद. पाटील सर, टोटल लागण किती आपली ही?
5.5.
5.5 एकर आहे ना? Okay okay. आणि गेली जवळजवळ एक 3 वर्ष झालं आपलं तंत्रज्ञान हे पूर्णपणे वापरते. वेळोवेळी आपण एक महिन्या 1.5 महिन्यानंतर पुन्हा नंतर आणि ह्या प्लॉटचे शूटिंग करण्यासाठी येऊ. धन्यवाद.